नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं. आणि मित्रांनो, मी आज परत आलेलो आहे आपल्या पार्वती ॲग्रो सर्व्हिसेस जालना या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी सेकंड हँड ट्रॅक्टरमध्ये खूप असा स्टॉक अवेलेबल झालेला आहे आणि आज रोजी यांच्याकडे कोणकोणते मॉडेल्स अवेलेबल आहेत आणि त्याचे काय काय रेट आहे हे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओ घेणार आहोत. नक्की या व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. तर चला व्हिडिओ सुरू करूयात. आणि आज आपल्यासोबत आहेत अं, स्वागत आहे सर. तर कोणकोणते मॉडेल सध्या दाखवा मला.
हे महिंद्रा पाचशे पंच्याहत्तर दोन हजार अकराचा मॉडेल आहे. हा ट्रॅक्टर दोन अडीच लाख रुपयाला द्यायचा आपल्याला.
अं, समोर देखील आहेत.
हा ट्रॅक्टर दोन हजार एकोणावीसचा ट्रॅक्टर आहे. हा हा ट्रॅक्टर आपल्याला पा पाच लाख रुपयाला फायनल द्यायचा आहे. आणि हा ट्रॅक्टर आपल्याला दोन हजार वीसचा आहे. हा ट्रॅक्टर साडेचार लाख रुपयाला फायनल द्यायचा. तसाच अं, हा ट्रॅक्टर दोन हजार वीसचा, याला पण आपल्याला पाच लाख रुपयाला फायनल द्यायचा आहे.
सर, थोडेफार पैसे कमी होऊ शकतात आल्यानंतर?
हो, इथं आल्यावरती बैठकीत कमी जादा होणार. आणि हा ट्रॅक्टर आहे सातशे एक, अं, हो, दोन हजार सोळाचा ट्रॅक्टर आहे, हा तीन लाख रुपयाला द्यायचा फायनल. हा ट्रॅक्टर आहे दोन हजार बावीसचा, याचे सहा लाख रुपये रेट आहे, कमी जास्त होईल. हे दोन हजार एकवीसचा ट्रॅक्टर आहे, दोन हजार एकवीसचा ट्रॅक्टर आहे, हो, साडेपाच लाख रुपयाला रेट आहे याची, कमी जास्त होते याची. हे दोन हजार अकराचा ट्रॅक्टर आहे, याचे अडीच लाख रुपये रेट आहे. याचे रेट दोन ऐंशी. हे दोन हजार बावीसचा ट्रॅक्टर आहे हो, स्वराज सातशे चौवेचाळीस एक्स टी, याचे रेट साडेपाच लाख रुपये, याचे कमी जास्त होते. हा आठशे पंचावन्न दोन हजार एकवीसचा आहे, याचे पाच ऐंशी किंमत आहे, आपला फायनल साडेपाच लाख रुपयाला ट्रॅक्टर द्यायचे. हा दोन हजार सोळाचा ट्रॅक्टर आहे हो, जो ट्रॅक्टर आपल्याला अं, तीन लाख रुपयाला फायनल द्यायचा. हो, पॉवर ट्रॅक आहे, बगर पेपरमध्ये येतो हो, जो अं, एक लाख ऐंशी हजार रुपयाला देणार, याच्यात पण कमी जास्त होतील. हा ट्रॅक्टर दोन हजार अठराचा आहे, हो, साडेचार लाख रुपयाला फायनल देणार आहे आपल्याला. हा ट्रॅक्टर महिंद्रा अं, पाचशे पंच्याहत्तर दोन हजार एकवीसचा मॉडेल आहे. हा ट्रॅक्टरचे रेट आपल्या पाच लाख तीस हजार, हा ट्रॅक्टर फायनल आपल्याला पाच लाख रुपयाला देणार आहे. हे ट्रॅक्टर स्वराज सातशे बेचाळीस एक्स टी दोन हजार बावीसचा ट्रॅक्टर आहे, साडेपाच लाख रुपये रेट याची, याच्यात कमी जास्त होतील. हा ट्रॅक्टर आहे स्वराज नऊशे त्रेसष्ट एफ ई दोन हजार चोवीसचा मॉडेल आहे, याचे रेट आहे साडेआठ लाख रुपये, याच्यात कमी जास्त होतील. त्यात हा ट्रॅक्टर आहे आठशे, याचे रेट आहे तीन लाख ऐंशी हजार. हा ट्रॅक्टर आहे स्व- स्वराज दोनशे सातशे बेचाळीस एक्स टी दोन हजार बावीसचा मॉडेल, याचे साडेपाच लाख रुपये रेट आहे, कमी जास्त होतील याचे. जर, अं, हा ट्रॅक्टर स्वराज सातशे चौवेचाळीस एफ ई दोन हजार वीसचा मॉडेल आहे, याचे साडेपाच लाख रुपये किंमत आहे. हा ट्रॅक्टर पाच लाख रुपयाला फायनल देणार आहे. हा सध्या विक्री नाही.
हा ट्रॅक्टर आहे जॉईंडर पन्नास पंचेचाळीस, दोन हजार पंधराचा मॉडेल आहे. या ट्रॅक्टरचे रेट आपल्याला साडेतीन लाख रुपये ठेवलेले आहे. हा ट्रॅक्टर आहे दोन हजार एकवीसचा, रेट याचे साडेपाच लाख रुपये, याच्यात पण कमी जास्त होतील. हा फार्मा ट्रॅक आहे दोन हजार एकवीसचा पॉवर ट्रॅक. हा ट्रॅक्टर आपल्या साडेचार लाख रुपये रेट, याच्यात पण कमी जास्त होतील. हा ट्रॅक्टर दोन हजार एकोणावीसचा महिंद्रा चारशे पंच्याहत्तर, याच्यात पण ह्यो ट्रॅक्टर आहे आपला देणं साडेचार लाख रुपये, याच्यात कमी जास्त होणार. तो ट्रॅक्टर सोनालिका आर एक डी बेचाळीस एक आर एक्स दोन हजार तेराचा मॉडेल आहे, तीन लाख रुपये रेट याची, दोन लाख ऐंशी हजाराला फायनल देणं आहे. हा ट्रॅक्टर स्वराज सातशे चौवेचाळीस एपी दोन हजार एकवीसचा मॉडेल आहे, याचे फायनल आपल्याला पाच लाख रुपयाला देणं आहे. हा ट्रॅक्टर आहे दोन हजार वीसचा, हा ट्रॅक्टर आपल्याला पाच लाख रुपयाला फायनल देणं आहे. हा ट्रॅक्टर आहे स्वराज आठशे त्रेचाळीस एक्स एम दोन हजार सतराचा, हा ट्रॅक्टर चार लाख रुपये रेट, याच्यात कमी जास्त होईल. हा ट्रॅक्टर आहे स्वराज सातशे पस्तीस एक्स टी, साईड गिअरमध्ये येतो हा ट्रॅक्टर. हा ट्रॅक्टरची किंमत आहे आपली साडेपाच लाख रुपये, याच्यात पण कमी जास्त होणार. हा ट्रॅक्टर आहे स्वराज सातशे चौवेचाळीस एफ दोन हजार एकोणावीसचा, हा ट्रॅक्टर आहे पाच लाख तीस हजार रुपये कमी रेट याची, याच्यात कमी जास्त होतो, पाच लाख रुपयाला फायनल देणार. हा ट्रॅक्टर दोन हजार बावीसचा सातशे बेचाळीस एक्स टी, याचे रेट आहे आपण साडेपाच लाख रुपये, याच्यात पण कमी जास्त होतील. हा ट्रॅक्टर आहे स्वराज सातशे चौवेचाळीस एफ दोन हजार तेराचा आहे. हा ट्रॅक्टर रोटासोबत साडेतीन लाख रुपयाला देणार आहे. हा ट्रॅक्टर आहे महिंद्रा पाचशे पंच्याहत्तर डी आय दोन हजार वीसचा मॉडेल आहे, याचे रेट आहे पाच लाख तीस हजार, याच्यात पण कमी जास्त होतील. हा ट्रॅक्टर पन्नास पंचावन्न जॉईंडर दोन हजार बाराचा, याचे रेट आहे साडेचार लाख रुपये, याच्यात पण कमी जास्त होतील. हा ट्रॅक्टर दोन हजार बावीस वीसचा महिंद्रा पंच्याहत्तर पाचशे पंच्याहत्तर एस पी प्लस, हा ट्रॅक्टरचे रेट आहे साडेपाच लाख रुपये, याच्यात पण कमी जास्त होतील. हा ट्रॅक्टर आहे सोनालिका सातशे पंचेचाळीस दोन हजार एकवीसचा मॉडेल आहे, चार लाख ऐंशी हजाराला देणं आहे. असं झालं विकला. हा ट्रॅक्टर आहे स्वराज सातशे चौवेचाळीस एक्स टी दोन हजार वीसचा मॉडेल आहे, याच्यात साडेपाच लाख रुपये रेट आहे, याच्यात पण कमी जास्त होणार. हा ट्रॅक्टर आहे अर्जुन सहाशे पाच दोन हजार नऊचा आहे, बगर पेपरमध्ये अडीच लाख रुपये रेट, याच्यात कमी कमी जास्त होणार. हा ट्रॅक्टर महिंद्रा चारशे पंच्याहत्तर, हा ट्रॅक्टर दोन हजार एकवीसचा ट्रॅक्टर आहे, याच्यात पण ह्यो ट्रॅक्टर आपल्या साडेपाच लाख रुपये रेट आहे, कमी जास्त होतील. हा ट्रॅक्टर आहे स्वराज सातशे पस्तीस एफ दोन हजार तेराचा, याचे रेट आहे तीन लाख रुपये.
ह्यो ट्रॅक्टर स्व स्वराज सातशे चौवेचाळीस एफ दोन हजार सतराचा आहे. याचे चार लाख ऐंशी हजार रुपये रेट आहे. पर मध्ये दोन हजार नऊचा हा ट्रॅक्टर एक लाख ऐंशी हजार रुपये रेट आहे. याच्यात पण कमी जास्त होतील याच्यात. हा ट्रॅक्टर पन्नास अडो पन्नास अडोतीस जॉईंडर हा ट्रॅक्टर आहे दोन हजार दहाचा ट्रॅक्टर आहे. अडीच लाख रुपये रेट, याच्यात पण कमी जास्त होतील. ह्यो ट्रॅक्टर महिंद्रा सहाशे पाच अर्जुन हा दोन हजार चौदाचा ट्रॅक्टर आहे. याचे रेट आहे साडेतीन लाख रुपये, याच्यात पण कमी जास्त होतील. हा ट्रॅक्टर आहे स्वराज सातशे चौवेचाळीस एफ दोन हजार अठराचा. हा ट्रॅक्टर साडे चार लाख ऐंशी हजार रुपये रेट आहे, याची पण कमी जास्त होतील. हा ट्रॅक्टर महिंद्रा पाचशे पंच्याहत्तर डी आय दोन हजार सहाचा ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर बगर पेपरमध्ये येतो. या ट्रॅक्टरची किंमत आपण दीड लाख रुपये ठेवलेली आहे, याच्यात पण कमी जास्त होईल. हा ट्रॅक्टर आहे मॅसी फर्ग्युसन बहात्तर पन्नास डी आय दोन हजार सोळाचा ट्रॅक्टर आहे हा. हा ट्रॅक्टरचे रेट आपण ठेवलेली आहे साडेचार लाख रुपये, याच्यात पण कमी जास्त होतील. हा ट्रॅक्टर विकलेला आहे. हा ट्रॅक्टर आहे स्वराज सातशे चौवेचाळीस एक्सम दोन हजार पंधराचा ट्रॅक्टर आहे. याची रेट आपण साडेतीन लाख रुपये ठेवलेली आहे. हा ट्रॅक्टर आहे स्वराज सातशे चौवेचाळीस एफ ई दोन हजार सोळाचा ट्रॅक्टर आहे. याचे रेट आपण तीन लाख ऐंशी हजार रुपये, याच्यात पण कमी जास्त होतील. हा ट्रॅक्टर दोन हजार सोळाचा स्वराज सातशे पस्तीस एफ एफ ई हा ट्रॅक्टरचे रेट आहे तीन लाख रुपये. आणि हा स स्वराज सातशे पस्तीस एफ ई दोन हजार बावीसचा ट्रॅक्टर हा, याची पाच लाख वीस हजार रुपये रेट आहे. ऑटो पॉवर ट्रॅक्टर आहे हा आणि याच्यात पण कमी जास्त होतील. हा आहे दोन हजार पंधराचा ट्रॅक्टर मॅसी फर्ग्युसन दोनशे एक्केचाळीस डी आय, याची रेट आहे आपण साडेतीन लाख रुपये, त्याच्यात पण कमी जास्त होतील. हा स्वराज सातशे चौवेचाळीस एफ ई दोन हजार तेराचा आहे. हा ट्रॅक्टर दोन लाख पंचवीस हजार रुपये रेट आहे, याचे कमी जास्त होतील. आणि हा महिंद्रा चारशे पंच्याहत्तर दोन हजार चारचा मॉडेल आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला एक एक लाख रुपये एक लाख तीस हजार रुपये रेट याचे, फायनल एक लाख रुपयाला देणं आहे. स्वराज स्वराज सातशे चौवेचाळीस एफ ई हा ट्रॅक्टर दोन हजार एकोणावीसचा मॉडेल आहे. याचे रेट मशनीसोबत आहे. न्यू कामधेनू कंप याचं मशीन आहे या. हा मशनीसोबत हा ट्रॅक्टर साडेपाच लाख रुपयाला देणं आहे. आणि फक्त हेड घ्यायचा असेल तर साडेचार लाख रुपयाला देणं आहे, त्याच्यात पण कमी जास्त होतील. हा ट्रॅक्टर महिंद्रा चारशे पंच्याहत्तर D I S P plus दोन हजार एकवीसचा मॉडेल आहे. याचे रेट आहे आपल्याकडे पाच लाख तीस हजार रुपये, याच्यात पण कमी जास्त होतील.
सोनालिका. हा ट्रॅक्टर सोनालिका आर एक्स बेचाळीस दोन हजार सतराचा मॉडेल आहे. हा ट्रॅक्टर तीन लाख ऐंशी हजार रुपये रेट, याच्यात पण कमी जास्त होतील. आणि हा ट्रॅक्टर आहे महिंद्रा दोनशे पंचावन्न डी आय, दोन हजार चौदाचा मॉडेल आहे, रोटाव्हेटर सोबत. अ, याची रेट तीन लाख अ, साडेतीन लाख रुपये रेट आहे फायनल. आणि त्यानंतर आहे हा पेपर दो अ, स्वराज सातशे पस्तीस एफ ई दोन हजार दहाचा मॉडेल आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला अडीच लाख रुपयाला देणं आहे. त्यानंतर हा ट्रॅक्टर आहे स्वराज सातशे चौवेचाळीस एफ ई, दोन हजार अठराचा ट्रॅक्टर आहे. याची रेट आहे चार लाख साठ हजार रुपये, याच्यात पण कमी जास्त होतील. हा ट्रॅक्टर पॉवर ट्रॅक चारशे एकोणचाळीस दोन हजार आठचा बगर पेपरमध्ये हा ट्रॅक्टर येतो. या ट्रॅक्टरचे रेट आहे एक लाख ऐंशी हजार, याच्यात पण कमी जास्त होते. हा ट्रॅक्टर आहे सोनालिका एम एम एक्केचाळीस, दोन हजार एकोणावीसचा मॉडेल आहे. याची रेट आहे चार लाख रुपये, याच्यात पण कमी जास्त होतील. हा ट्रॅक्टर दोन हजार तेराचा मॅसी फर्ग्युसन दोनशे एक्केचाळीस डी आय, याची रेट आहे दोन लाख ऐंशी हजार. फार्माट्रॅक पस्तीस हा ट्रॅक्टर दोन हजार चारचा, याचे एक लाख रुपये रेट आहे, याच्यात पण कमी जास्त होतील. हा ट्रॅक्टर फार्मा फार्माट्रॅक दोन हजार आठचा मॉडेल आहे. हा ट्रॅक्टर दीड लाख रुपये रेट आहे या ट्रॅक्टरची, याच्यात पण कमी जास्त होतील. हा ट्रॅक्टर आहे पॉवर ट्रॅक चारशे एकोणचाळीस दोन हजार नऊचा मॉडेल आहे. याचे पण एक लाख ऐंशी हजार रुपये रेट आहे, कमी जास्त होतील याच्यात. त्यानंतर हा ट्रॅक्टर आहे महिंद्रा चारशे पंच्याहत्तर दोन हजार नऊचा मॉडेल आहे, बगर पेपरमध्ये. हा ट्रॅक्टरचे रेट आहे अ, तीन लाख रुपये, कमी जास्त होतील याच्यात.
अं, तर सर, आता ट्रॅक्टरवरती फायनान्स सुविधा अवेलेबल आहे का आपल्याकडे?
हो, फायनान्स अवेलेबल.
आणि आपला पत्ता तुम्ही सांगा आता.
आपला पत्ता आहे जालना, जा Rajur road, Parvati agro services.
तर मित्रांनो, नक्की एकदा या आणि व्हिजिट करा आपल्या पार्वती ॲग्रो जालना या ठिकाणी मित्रांनो.